जय बजरंगबली. या बघा करपाली कडक होता, साईज पण कडक आहे करपालीची. पाकडायचं असतं जिताडा. वा, आले कडक. तर मच्छी बघा जिताडी. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज परत एकदा आखंद्यान झोलाला. आखंद तर तुम्हाला माहिती आहे बरं, आपल्या 3-4 व्हिडिओ हा आखंदाच्या पडल्या असतील. ही बहुतेक शेवटची व्हिडिओ असेल, कारण पाऊस पण आता बंद झालेला आहे. तर बघा, आज पाणी आटवतोय आखंद्यातला आणि मच्छी आज आपल्याला जिताडी, करपाली या सर्व मिक्स मच्छी बघायला भेटेल. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा, मच्छीचा आज धुरला उडवतो. सोबत आज कर्तव्य आहे, अनिल दादा आहे, पुढे गेलेला आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता तिथे गेल्यानंतर भेटवतो अनिल दादासोबत. तर मित्रांनो, आलोय फायनली आखंद्यावर. समोरचा आखंद आमचा बघू शकता, पाणी फोडलेलं आहे. आणि आखंदा वगैरे या बघा करपाली भेटते कडकमध्ये, साईज पण कडक आहे करपालींची. हे बघा, ताजा ठाक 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 तीन भेटते, तीन. बघू आता पुढं तर भेटतीनच. आज अशीच मच्छी भेटणार आहे आपल्याला, करपाली आणि जिताडी. जास्त जिताड्यांवर फोकस आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता पहा. मित्रांनो, जिताड आहे. यो यो समोरच आहे. दिसत असेल मित्रांनो. हा बघा, पहिली सुरुवात. या साईडला, या साईडला काय पहिला लाव अख्खा, नंतर त्याला सांगतो तिकडं. आणि असा पाकडायचा असतं जिताडाला. बा, आला कडक आहे जिताडा, रायगडचा एकता टायगर. तर मित्रांनो, आता झोलाची करते सुरुवात. आपण तुम्हाला तर माहिती आहे, आपण युनिक पद्धतीने ही मासेमारी पेरा पद्धतीची करतो. तर समोर बघू शकता, हे गवत जे आम्ही बाजूला टाकले ते वेटाळतोय. गवत घेऊन पूर्ण सगळा पेरा घेत जाणार आहोत, म्हणजे जी मच्छी आहे ती सगळी पुढे पुढे ढकलत जाणार आहोत. तर कशा प्रकारे ढकलत जाणार आहोत ते बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर आता मजा येणार आहे खूप, कारण आता मच्छीचा धुडगूस घालणार आहे. तर चला, अशा पूर्ण याच्या गवताने पूर्ण हे करणार आहोत आणि ढकलत जाणार आहोत. तर बघा, जय बजरंग बली.
एकदम इथं जाऊ नको ना.
एक युनिक आणि आगळी वेगळी पद्धत मच्छी एकत्र करण्याची.
काय काय आम्ही काय तो खवले तो आता आपल्या कांदा जाऊ नाही यायला कांदा टाकायला मोकला तिथं आपला कांदा येईल पाणी.
शेवटचा टप्पा राहिलाय, पूर्ण असा एकत्र करून आलोय मच्छी. आता किती भेटते तिथे ते बघूया. आणि जरा शेवटचा टप्पा तो बघा, इटा काढतोय. आता असाच पेरा आपण नेणार आहोत पुढे पुढे. कशाला जातोस? तड आलाय हा बघा, आता आणायला पकडल बघा.
पाणी आलं वाटतं काय?
नाही ते इथं नाही, ते घेत.
कुठं आहे तो?
हा.
कटला.
कटला.
नाही, जिताडा पण आहे.
जिताडा नाही, कटला आला एक आणि जिताडा पण आहे. जिताडा कुठे आहे? याला फेक बाहेर.
हे कुठे बालती कुठे?
हे बघ, इथंच आहे बघ. तर आता मित्रांनो थोडासाच भाग राहिलाय, आता डायरेक्ट मच्छी म्हणजे बोचकीमध्ये टाकू. तर बघूया किती जिताडे भेटतात बोचकीमध्ये. कर, कर. सगळ्या इकडे आणायला व्यवस्थित कर.
आता इथली मच्छी झोलू झोली आहे जरा. झोली इथली मच्छी. आपण हा पेरा एकत्र केली मच्छी आणि डायरेक्ट बोस्की जवळ आलोय. तर आता बोस्कीत मच्छी किती पडते ती बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता करता पहा. चलो, मेन टप्पा राहिलाय.
गवी खोल घे खोल, म्हणजे याच्यावर जाईल पाणी. पाणी इथं मार, आका मार.
उतरणीची खौल हे बघा तिथं. मित्रांनो, बोस्कीत बघा मच्छी हरारते तिथे आलेले आहे.
मासं असं भेटून टाका जरासं. तुम्ही इथून घे मासं.
पूर्ण घे हो.
इकडे हो, धर इथून.
ते एकत्र केले मच्छी. आता बघूया किती भेटते ती. जिताडी दिसतात मित्रांनो.
ते खाऊल उरले तिकडं पाठ.
बाबा, यो का आलाय? इंग्लिश इंग्लिश बघा मित्रांनो, मच्छी जिताडे आणि कलम आलं कडक मध्ये. तर बोधी बघा भरलेले असेल मित्रांनो लाल गोराचे. तुमचे तर काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. काय की ते चापऱ्या बोलतात, आमचे तर बोधी बोलतात. चला, आता निवडूया मच्छी. तर मच्छी बघा किती पडले. जिताडे आहे त्याच्यात. हे बघा जिताडी, जवळपास 4-5 जिताडे आहेत. दुसरी मच्छी आहे. चला तर मित्रांनो, आजची बघा जिताडी, जवळपास 5-6 जिताडी भेटले आपल्याला. आपण डायरेक्ट पेरा आणला. इकडे वर्षी भेटल्यात जेवायला आणि यो बादशाह भेटलाय बघा. हो बो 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 बो, त्याला पाठवू नको, त्याला पाठवू नको, त्याला पाठवू नको.
बाबा, तिकडे नको.
आणि खवली बघा, ह्या बघा मस्त खवली. आत उकड उकड असणार आहे खवलींची कडकमध्ये. हा, कडक. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटीशीच झालेली आहे पण भारी झालेली आहे. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एवढी मेहनत केली मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया असंच पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.